महाराष्ट्र भूषण व कोकण शिरोमणी पुरस्कार सौ संतोषी संपत बांगर यांना बहाल. संतोषी संपत बांगर, सहाय्यक शिक्षिका, या गायत्री विद्यामंदिर भांडूप येथे गेली 27 वर्षे ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत असून 2021मध्ये त्यांची बदली BPAS इंग्रजी माध्यम प्रायमरी स्कूल येथे झाली असून त्यांच्या शैक्षणिक सामाजिक कार्याची दखल घेऊन मानाचा समजला जाणारा राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 व कोकण शिरोमणी पुरस्कार 2024 हे दोन पुरस्कार त्यांना बहाल करण्यात आले. दादर येथील मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय सभागृहात रविवारी झालेल्या कोकणदीप मासिकाच्या 22व्या वर्धापन दिनानिमित्त संतोषी संपत बांगर, सहाय्यक शिक्षिका यांना बहाल करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्या माणूस मला होऊ द्या या काव्यसंग्रहाचे प्रकाशन देखील करण्यात आले. दादर येथील मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय सभागृहात 16 जून 2024 रोजी झालेल्या कोकणदीप मासिकाच्या 22व्या वर्धापन दिनानिमित्त शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण व कोकण शिरोमणी पुरस्कार 2024 प्रसिद्ध अभिनेत्री व नाट्य कलाकार साक्षी नाईक यांच्या हस्ते बहाल करण्यात आला. याप्रसंगी दापोली विधानसभेचे शिवसेना संपर्क प्रमुख सुधीरजी कदम, ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक भाऊ सावंत, शशिकांत सावंत, उद्योजक डॉक्टर नानीभाई ठक्कर, विस्तार अधिकारी DD Wakchaure साहेब संगमनेर, भरत गायकर प्राध्यापक KMS अध्यापक विद्यालय परेल इत्यादी मान्यवर उपस्थित होते.